नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling मध्ये. नीट दोन हजार चोवीसचा निकाल लागलेला आहे, पण या निकालाबद्दल एक खळबळजनक बातमी सध्या आपल्याला कळतीये, ती म्हणजे की हा निकाल अत्यंत चुकीच्या प्रकारे रिलीज झालेला आहे. नेमकं अचानक भारतामध्ये पूर्ण प्रकारे इलेक्शनच्या निकालाच्या माहोलामध्येच अचानक हा निकाल जाहीर करण्यात येतो आणि त्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या चुका आपल्याला आढळून येतात. त्यामध्ये आपल्याला आतापर्यंत दोन महत्त्वाचे निकाल सापडलेले आहेत, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना सातशे एकोणीस आणि सातशे सतरा या, या प्रकारचे मार्क त्या मुलांना आलेले दिसतात. प्रेस रिलीजमध्ये देखील त्या विद्यार्थ्यांचे नाव दिलेले आहेत. तर हे एकदम चुकीच्या पद्धतीने हा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि नक्कीच या निकालाचं आपण खंडन सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी करायला पाहिजे की खूप आपण म्हणू की इल्लीगल पद्धतीने हा निकाल देण्यात आलेला आहे. यामध्ये एखादा विद्यार्थी जो नीटची परीक्षा देतो, सातशे वीस मार्काची परीक्षा आहे, त्यामुळे जर त्याचा एखादा प्रश्न चुकला तर त्याला सातशे पंधरा किंवा जर त्याने एक प्रश्न सोडून दिला तर त्याला सातशे सोळा मार्क येणं अपेक्षित आहे. पण या निकालामध्ये बहुतांशी सातशे एकोणीस आणि सातशे सतरा नावाचे निकाल आपल्याला सापडलेले आहेत. ह्या निकालाची पूर्ण माहिती मी या स्क्रीनवर तुम्हाला तुमच्यापुढे देतोय. ओके, आता ह्या माहितीपुढे नेमकं काय झालं असावं ह्याचं उत्तर एन टी एकडे येणं अपेक्षित आहे. आणि या निकालाविरुद्ध, हे जे दोन स्पेसिफिक निकाल आहेत किंवा यानंतर अजून जे निकाल आपल्या पुढे येतील, ह्या सर्व निकालांविरुद्ध आपण आवाज उठवणं गरजेचं आहे. हा लाखो करोडो मेडिकल एक्झाम देणाऱ्या विद्यार्थी आणि डॉक्टर होणाऱ्या विद्यार्थ्यांना होणारा खूप मोठा अन्याय आहे. तेव्हा मी सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना मग विनंती करतो की त्यांनी आधी याची शहानिशा करायची आहे आणि असे काही निकाल जर तुम्हाला सापडत असतील ज्याच्यामध्ये तुम्हाला वाटतं की हा काहीतरी गोंधळ आहे, असे निकाल लवकरात लवकर तुम्हाला आमच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत आणि आपण कॉमनली याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन करणं घेणं गरजेचं आहे. प्रत्येक जिल्ह्यातून पालक संघ, महाराष्ट्रातल्या औरंगाबाद, पुणे, लातूर प्रत्येक जिल्ह्यातून पालक संघाच्या प्रतिनिधींना विनंती करतो की त्यांनी पालकांना एकत्र करून या निकालाविरुद्ध आपण कोर्टामध्ये जायचं आहे आणि ॲटलिस्ट हे जे चुकीचे निकाल सातशे एकोणीस आणि सातशे सतरा हे जे निकाल आपल्यापर्यंत आलेले आहेत, ह्या निकालाविरुद्ध आपल्याला आवाज उठवणं गरजेचं आहे. आणि एन टी एने जी पूर्ण ही यंत्रणा यावेळेस चालवली ही अगदी चुकीची आहे. याच्यामध्ये प्रेस रिलीजमध्ये त्यांनी ॲप्लिकेशन नंबर विद्यार्थ्यांचे दिलेले नाही आहेत, ॲडमिट कार्ड आता आपल्याला बघता येत नाही आहे. एखादा विद्यार्थी आपल्याला डमी वाटतोय त्याचे ॲडमिट कार्ड देखील बघता येत नाही आहे. कॅन्डिडेट लॉग इन देखील त्यांनी आता बंद केले. सपोज आता एखाद्या विद्यार्थ्याला जर ॲडमिट कार्ड काढायचं असेल तर त्यांनी कशा प्रकारे काढायचं? तर खूप गोंधळ या यावर्षी या निकालामध्ये दिसतोय. त्यामुळे सर्व विद्यार्थी आणि पालकांना विनंती करतो की त्यांनी एकजूट व्हायचं आहे आणि या निकालाविरुद्ध आवाज उठवायचा, सगळ्यांनी मिळून आवाज उठवायचा आहे. तर जे विद्यार्थी या अन्यायाविरुद्ध आवाज उठू उठवू इच्छितात त्यांनी ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि ट्विटर आणि सोशल मीडिया सगळीकडे तुम्ही एन टी ए आणि आपले जे मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन आहे ह्या सगळ्यांना टॅग करून हा मुद्दा सगळ्यांच्या सगळ्यांपुढे आणायचा आहे. जितक्या जितके आपल्या संपर्कातले जे काही मीडिया पर्सन असतील, जे पत्रकार असतील, त्या पत्रकार बंधूंपर्यंत देखील आपल्याला हा विषय पोहोचवायचा आहे की नीटचा निकाल जो यावर्षीचा आहे तो अगदी चुकीच्या पद्धतीनं आणि चुकीचा, आपण म्हणू की बनावट निकाल आणि डमी कॅन्डिडेट्स यामध्ये आपल्याला दिसत आहेत. तर याविरुद्ध आवाज उठवणं सगळ्यांनी गरजेचं आहे. तर सर्वांना विनंती आहे की त्यांनी एकजूट व्हायचे आणि या या पूर्ण प्रकरणाविरुद्ध एकमताने आपण आवाज उठवायचा आणि हा अन्याय आपल्या लाखो करोडो विद्यार्थ्यांवर होण्यापासून आपल्याला थांबवायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.